तर नाशिकच्या शेतकरी मोर्चामध्ये सध्या आमदार Rohit Pawar बोलत आहेत, थेट जाऊयात.
मोर्चा आहे तो जो पुढचा मोर्चा कुठे होईल, मराठवाड्यात होईल, कुठे होईल, हा याच्यापेक्षा डबल ट्रिपल मोर्चा होईल. त्याच्या पुढचा मोर्चा हा 5 पण मोठा होणार आहे. त्यामुळे सरकार जे झोपायचं सोंग घेतलेलं जागे व्हा, नाही तर हे महागात पडेल.
दादा, अनेकांच्या हातात शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून Sharad पवारांचे फोटो हे बघायला मिळत आहेत आणि आज आपण बघितलं तर वयाचे 80 वय ओलांडले तरी रस्त्यावर उतरत आहे, एवढी ताकद कुठे येते साहेबांमध्ये?
ह्यालाच म्हणतात लोकनेता. काही लोक कुठं Natsamrat बनण्याचा प्रयत्न करतात जाहिरातीच्या माध्यमातून, पण लोकनेता बनणं सोपं नसतं. लोकनेता बनायला खूप कष्ट घ्यावे लागतात. पवारसाहेब हे लोकनेता आहेत.
आपण बघत आहोत की खरं तर सरकारला आता हा इशारा आहे, या पुढे राज्यभरात अनेक ठिकाणी मोर्चे निघतील असं देखील त्यांनी म्हटलंय. Camera Niki Pawar, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.
तर राज्यभरात मोर्चे निघणार हे थांबणार नाही असा इशारा देण्यात आलेला आहे. Sharad Pawar गटाच्या वतीनं आमदार Rohit Pawar सध्या बोलत होते, त्या मोर्चामध्ये ते सहभागी झालेले आहेत. आज नाशिकमध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खासदार सुप्रिया सुळे हे नेतृत्व करत आहेत आणि Sharad Pawar गटाचे अनेक महत्त्वाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाल्याचं चित्र आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भात आता Sharad Pawar गट आक्रमक झालेला आहे. काही वेळापूर्वी NDTV मराठीनं सुप्रिया सुळे यांच्याशी सुद्धा बातचीत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी म्हटलेलं आहे कर्जमाफीचा मुद्दा अजूनही प्रलंबित आहे, सुटलेला नाही आणि असे अनेक जे मुद्दे आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भातले त्यांना घेऊन आम्ही हा लढा देणार आहोत.
अनेक नेते मंडळी करता Sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे राज्यभरातूनच या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण समोर जर बघितलं तर सध्या अनिल देशमुख हे बघायला मिळत आहेत, जीपवरती ते बसलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलण्याचा देखील प्रयत्न करूयात. देशमुख साहेब, काय आज हा नक्की मोर्चा, काय मागण्या आपल्या मोर्चाच्या माध्यमातून?
असं आहे की शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी स्वतः Sharad Pawar साहेब आज नाशिकमध्ये रस्त्यावर उतरलेले आहेत. या भारतीय जनता पार्टीने शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. आता ते सत्तेत आले, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, तरी पण स्वतः दिलेलं आश्वासन हे सरकार पूर्ण करत नाही. त्याच्यामुळे सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, कापसाला भाव द्यावा, सोयाबीनला भाव द्यावा, धानाला भाव द्यावा, कांद्याला भाव द्यावा. आपल्याला सांगतो, परदेशात जर कापूस आणायचा असेल तर 11% आयात कर लागतो. या सरकारने ऑगस्ट महिन्यामध्ये 11% आयात कर रद्द केला. आता मोठ्या प्रमाणात परदेशातला कापूस भारतात येईल, महाराष्ट्रात येईल आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कापसाला भाव राहणार नाही. त्याच्यामुळे शेतकरी या सर्व अडचणी आत्महत्या करतोय, पण या सरकारचं शेतकऱ्यांच्या मागण्याकडे लक्ष नाही.
ओके, आपण बघितलं तर काल शिबिर देखील झालं, सरकार जोरदार निशाणा साधण्यात आला आणि आता कुठेतरी शेतकऱ्यांचा मोर्चा सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न आहे. निवडणुका आता कुठे जवळ येतील.
असं आहे, धारेवर देण्याचं नाही, शेतकऱ्या या सरकारचे डोळे उघडण्यासाठी शेतकऱ्यावर जे हे सरकार अन्याय करते आहे, त्या अन्यायाविरुद्ध स्वतः Sharad Pawar साहेब आज रस्त्यावर उतरलेले आहेत.
आपण बघत आहोत, खरं तर सरकार शेतकऱ्यांना अन्याय करतायत अशीच भावना अनिल देशमुख यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरा निकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.